पदाधिकारी सर्वजण आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी अगदी एकत्र आलेले आहेत आणि समाज पुढे नेण्यासाठी अगदी झटत आहे. तर याचा फायदा सर्वांनी घ्यावा आणि हा सर्वांना पर्यंत पोहोचावा असं मला वाटतं. आणि हे सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांनी अगदी इथे उपस्थित असलेला राहून आपल्या गावागावातील प्रत्येकापर्यंत पोहोचावा की असा एक व्यासपीठ इथे उपलब्ध आहे आणि याचा फायदा सर्वांना व्हावा असं आपण इथे आज सहविचार घेतली आणि संवाद साधला. हा संवाद इथेच नाही तर आपल्या घराघरामध्ये सुद्धा कमी झालेला आहे. घरामध्ये सुद्धा संवादाची खूप गरज आहे. जसं आपण इथे संवाद करतो पण एका घरात व्यक्तीचा संवाद दिवसभरात होत नाही, तर संवाद हा खूप महत्वाचा आहे. आपल्याला याचे अनेक अशा सुंदर उपक्रम घेतले गेले आणि हा कार्यक्रम आमच्या इंदाला कॉलेजमध्ये घेतला. हा FCCI आणि राष्ट्रीय महाराष्ट्र लेवा महापाटीदार महासंघ यांचं मी खूप खूप आभार मानते. आमच्या कॉलेजमध्ये हा कार्यक्रम झाला. हे कॉलेज आम्ही 2017 साली सुरू केले. एक रोपटं लावलं, त्याचा वेळ हा वाढत आहे आणि वाढत राहणार असा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आम्ही तुम्ही जसे आहेत प्रयत्न करतायत समाजासाठी, तसं आम्ही सुद्धा या कॉलेजमधून आपल्या समाजाला काय मदत लागेल ती नेहमी करण्यासाठी तयार आहे. हा कार्यक्रम इथे घेतला आणि एक मला सांगायचंय की आता दसरा येऊन गेला, आपल्याकडे म्हणतात की साधू संत यांनी करा तोची दिवाळी दसरा, पण आमचे हे शैक्षणिक संकुल आहे आणि आज इथे अनेक विचारवंत आपल्याला लाभले आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या कॉलेजमध्ये हा विचारांचा दसरा साजरा झाला.